सध्या लोकसभा निवडणुकांच्या निमित्तानं सर्व पक्षांचा जोरदार प्रचार सुरू आहे आणि याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. या सर्व रणधुमाळीमध्ये एक जुना विषय परत एकदा चर्चेमध्ये येताना दिसतोय आणि तो म्हणजे आरक्षणाचा. अर्थातच चर्चा सुरू आहे ती आरक्षण रद्द होण्याची. एक गट आरक्षण रद्द होईल म्हणतोय तर एक गट असं होणं शक्यच नाही असं म्हणतोय. रद्द होईल म्हणताना त्याला समान नागरी कायद्याची सुद्धा जोड दिली जाते. पण खरंच आरक्षण रद्द होणं शक्य आहे का हे आज आपण जाणून घेणार आहोत आणि एकूणच आरक्षणाचा विषय आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. देश स्वतंत्र होण्याआधीच आपल्या इथं आरक्षण होतं हे समजून घ्या. एकोणीसशे नऊच्या कायद्यानं मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ निर्माण केले गेले. एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यानं याची व्याप्ती वाढवली होती आणि एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानं पुणे करारानुसार आपल्या इथं राखीव मतदारसंघ जे आहे ते निर्माण झालेले होते. भारत स्वतंत्र झाल्यानंतर आरक्षणाचे दोन प्रकार आपल्या इथं दिसतात. एक जे आहे ते म्हणजे राजकीय आरक्षण आणि दुसरं आहे ते म्हणजे शैक्षणिक आणि नोकऱ्यांमधलं आरक्षण. शिक्षण आणि सरकारी नोकऱ्या याच्यातील राखीव जागांना कालमर्यादा जरी नसली तरी सुद्धा राजकीय क्षेत्रात मतदारसंघाच्या आरक्षणाला दहा वर्षाची कालमर्यादा होती हे वास्तव आहे. पण सरसकट आरक्षणच दहा वर्षासाठी होतं हा दावा केला जातो आणि हा दावा चुकीचा आहे. म्हणजे बघा, राजकीय आरक्षणच फक्त दहा वर्षासाठी होतं, पण सरसकट आरक्षण मग ते राजकीय असो, शैक्षणिक असो किंवा सरकारी नोकऱ्यांमधील असो, हे सर्वच आरक्षण फक्त दहा वर्षासाठी होतं अशी अर्धवट माहिती सांगितली जाते, असा दावा केला जातो जो की चुकीचा आहे. संविधान निर्माण करणाऱ्यांना आणि जे जे कोणी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढत होते, ज्यांनी कोणी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्याग केला, त्या प्रत्येकाचा एकच उद्देश होता, ते म्हणजे राष्ट्र म्हणून उभं राहताना जातीपातीच्या भिंती तोडून समानतेकडे वाटचाल करणं. पण दुर्दैवानं आपण सामाजिक विघटनाकडे चाललेलो आहोत आणि हे वास्तव आहे आणि ते नाकारता सुद्धा येणार नाही. आता सामाजिक विघटन होत असताना ते जातीपातीच्या मुद्द्यावरती सुद्धा होतंय आणि धर्माच्या मुद्द्यावरती सुद्धा होतंय आणि ते आजूबाजूला होताना आपण सर्वजण बघतच आहोत. भारतासंदर्भात एक विधान नेहमी केलं जातं ते की भारत हा देश विसंगतीने आणि विरोधाभासाने खच्चून भरलेला आहे. उदाहरणार्थ भारतीय संविधान हे समतेविषयी समानतेविषयी बोलतं, तर भारतीय समाज हा विषमतेच्या पायावरती उभा असल्याचं वास्तव प्रत्येक वेळेस मांडलं जातं. समताधिष्ठित संविधानाचा आणि विषमाधिष्ठित समाजव्यवस्थेचा कुठेच मेळ बसत नाही असा एक वर्ग सातत्याने सांगत आलेला आहे. याच्याच पुढचा मुद्दा असा आहे की संविधान आणि समाज यांच्यामध्ये असलेली विषमतेची दरी संपवण्याची जबाबदारी संविधानाने राज्यकर्त्यांवरती टाकलेली होती, पण प्रत्यक्षामध्ये आपण पाहतो आणि अनुभवतो आहोत की अजूनही संविधानातील समता आपल्या समाजामध्ये झिरपलेली नाहीये आणि यामागे दोष कोणाचा आहे याची चर्चा होणं सुद्धा गरजेचं आहे. परत येतो मूळ मुद्द्याकडे. स्वतंत्र भारतामध्ये लोकसभा आणि विधानसभा फक्त अनुसूचित जाती आणि जमाती यांच्यासाठी राखीव मतदारसंघ ठेवण्याची संविधानामध्ये तरतूद करण्यात आली होती आणि ते सुद्धा लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये.
कारण हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आणि शीख यांचा देश स्वतंत्र होत असताना या स्वतंत्र देशामध्ये राजकीय वाटा जो आहे तो निश्चित होत होता आणि त्यावेळेस भारतात अस्तित्वात असलेल्या आणि हिंदू असूनही हिंदू नसलेल्या सात कोटी अस्पृश्यांच्या राजकीय हक्काचं काय असा प्रश्न बाबासाहेबांनी उपस्थित केला होता आणि त्याच्यातून बहिष्कृतांचं जीवन जगण्यासाठी भाग पाडल्या गेलेल्या एका मोठ्या वर्गाला राजकीय आरक्षणाच्या माध्यमातून स्वतंत्र भारताच्या जडणघडणीच्या मुख्य प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची संधी त्यांना द्यायची होती आणि त्यासाठीच पुणे करार वगैरे झालेलं आपण पाहिलेलं आहे. राजकीय आरक्षणाची मर्यादा सुरुवातीला दहा वर्षाची ठेवण्यात आली होती आणि पुढे ती वाढत गेलेली आपण सर्वजण जाणतोच. दरम्यान एकोणीसशे ब्याण्णव पासून आपल्या देशातील स्थानिक स्वराज्य संस्था, मग ते ग्रामपंचायत असू द्या, महानगरपालिका असू द्या, इथे महिला आणि इतर मागासवर्गीयांना म्हणजे ओबीसीना राजकीय आरक्षण लागू करण्यात आलं. त्याला मात्र कोणत्याही पद्धतीने कालमर्यादा घालण्यात आलेली नाहीये. वेगवेगळ्या समाज घटकांना राजकीय व्यवस्थेत सहभागी करून घेण्यासाठी आणि त्यांच्यासाठी राजकीय जागृती घडवून आणण्यासाठी अशा राखीव जागांची आवश्यकता होती आणि असंच याच्या समर्थनार्थ सातत्याने सांगण्यात आलेलं आहे. आता हे राजकीय आरक्षण कधी जाईल किंवा काढून घेण्यात केव्हा येईल हा प्रश्न संसदेच्या अधिकारामध्ये येतो. म्हणजे जर का निर्णय घ्यायचा असेल तर तो संसद घेऊ शकते. फक्त या सर्व गोष्टींचा विचार करत असताना बाबासाहेबांनी त्यावेळेस मांडलेली स्थिती बदललेली आहे का याचा विचार होणं गरजेचं आहे. म्हणजे मगाशी जसं मी म्हटलं की हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन यांचा राजकीय वाटा ज्यावेळेस निश्चित होत होता त्यावेळेस बहुसंख्य एक जो गट आहे त्यांच्या प्रतिनिधित्वाचं काय, त्यांना एकूण राजकीय स्पेसमध्ये भूमिका काय असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या दिवशी आपल्याला सापडलेली आहेत का याचा विचार सुद्धा होणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये स्वतंत्र भारतामध्ये लोकशाही व्यवस्थेमध्ये अस्पृश्य जो वर्ग आहे त्याला योग्य स्थान मिळण्यासाठी, त्यांच्यामध्ये राजकीय भान आणण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केलेली होती. उद्देश काय होता तर तो उद्देश आत्ता तुम्हाला सांगितला, त्यांचं राजकीय स्थान नेमकं काय असेल, त्यांचं स्वतंत्र अस्तित्व असेल का. आता हे जे उद्देश आहेत हे सफल झालेले आहेत असं जर का वाटत असेल तर त्या पद्धतीने योग्य ते निर्णय संसद घेऊ शकते. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे समान नागरिक कायदा आला तर आरक्षण रद्द होईल या चर्चेचा. तर आपण वेळोवेळी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की समान नागरिक कायदा जो आहे हा नागरिक कायद्यासंदर्भातला आहे, म्हणजे हिंदू विवाह, मुस्लिम विवाह, ख्रिश्चन विवाह ह्या विवाहांसंदर्भात, संपत्ती संदर्भात, घटस्फोटासंदर्भात, दत्तक विधान जे आहे या संदर्भातच समान नागरिक कायदा बोलतो. आरक्षणाचा आणि समान नागरी कायद्याचा कोणत्याही पद्धतीने संबंध नाही. आता काही राज्यांमध्ये समान नागरी कायदा त्या त्या राज्यांनी लागू केलेला आहे. मग त्यांनी लागू केलेला समान नागरी कायदा जो आहे याच्यामध्ये कुठेही आरक्षणाला त्यांनी बोट लावलेलं नाहीये, त्याच्यामुळे हा मुद्दा गैरलागू ठरतो. आता तिसरा मुद्दा, शैक्षणिक आणि नोकऱ्यांमधलं आरक्षण हे घटनात्मक आरक्षण आहे, घटनेनेच ते दिलेलं आहे. आणि दुसरं जे आरक्षण आहे जे ओबीसी संदर्भातलं आहे ते वैधानिक आरक्षण आहे, म्हणजे कायदा करून ते आरक्षण देण्यात आलेलं आहे. मूलभूत हक्क हे नागरिकांचे किंवा आपल्या इथल्या जनतेचे असे हक्क आहेत की जे संसदेला सहजासहजी काढून घेता येणार नाहीत. जर का मूलभूत हक्कांची गळचेपी झाली, त्यांच्यावरती जर का गदा आली आणि असा कायदा जर का संसदेने केला तर तो घटनाबाह्य असल्याचं आपल्या इथलं सुप्रीम कोर्ट सांगू शकतं. कलम तेरा हे त्या संदर्भातच भाष्य करतं. घटनेच्या कलम पंधरानुसार कोणी एक समाज घटक जर का सामाजिकदृष्ट्या किंवा शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असेल किंवा अनुसूचित जाती किंवा आदिवासी समाजातला असेल तर त्यांच्यासाठी विशेष असं आरक्षण दिलं जाऊ शकतं. या तरतुदीचा असाही विरोध केला जातो की जर का घटनेच्या कलम चौदा मध्ये इक्वॅलिटीविषयी बोललं गेलेलं आहे, समतेविषयी जर का बोललं गेलेलं आहे तर आरक्षणामुळे भेदभाव आपल्या इथं निर्माण होत नाहीये का? तर याच्यावरचं उत्तर असं आहे की समता ही समान व्यक्तींची असते. जर काही सामाजिक वर्गाला असमानतेची वागणूक किंवा असमान संधी दिलेली असेल तर प्रथम त्यांना इतर घटकांच्या बरोबरीत आणलं पाहिजे. म्हणून या पोटकलमामध्ये ही जी तरतूद केली यात लावलेले निकष हे कसे आहेत तर मागासवर्गीय किंवा आदिवासी यांच्या संदर्भातले ते निकष तिथं लावलेले आहेत. अगोदर त्यांच्यासाठी शिक्षणाच्याही व्यवस्था नव्हत्या किंवा त्याच्यासाठीची तरतूद नव्हती आणि म्हणूनच आपल्या इथं असं म्हटलेलं आहे घटनेच्या कलम पंधरामध्ये सामाजिकदृष्ट्या किंवा शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला जर का समाज असेल तर त्यांच्यासाठी विशेष असं आरक्षण दिलं जाऊ शकतं. त्याचप्रमाणे घटनेच्या कलम सोळानुसार समान संधी जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये. मग आता इथं आपल्याला लक्षात येईल की हे थोडक्यामध्ये सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि ते गरजेचंच होतं समान संधी मिळावी म्हणून. मग इथे सुद्धा जे निकष लावलेले आहेत ते कोणते आहेत? सामाजिक मागासलेपण, शैक्षणिक मागासलेपण किंवा समाजामध्ये जे काही भेदाभेद आहेत ते सर्व निकष या ठिकाणी लावलेले आहेत, त्यांचा विचार केला गेलेला आहे. कलम सोळामध्ये पुरेशी संधी असा शब्द प्रयोग करण्यात आलेला आहे. पुरेशी संधी मिळण्याची संकल्पना याच्यामध्ये मांडण्यात आलेली आहे. याच्यामुळं जे घटनात्मक आरक्षण आहे ते सहजासहजी हटवता येणार नाही. जर का हे घटनात्मक आरक्षण हटवायचं असेल, यातलं कलम पंधरा, कलम सोळा याच्यातील तरतुदी जर का हटवायच्या असतील तर ते विशेष बहुमताने करणं गरजेचं आहे. त्या संदर्भात घटना दुरुस्ती करावी लागेल. घटना दुरुस्ती करत असताना लोकसभा आणि राज्यसभा यांनी त्याला स्वतंत्रपणे विशेष बहुमताने मान्य करणं गरजेचं आहे. संयुक्त बैठकीची तरतूद या संदर्भात करण्यात आलेली नाही आणि जर का असा कायदा करून किंवा अशी जर का घटना दुरुस्ती केली गेली तर ती घटना दुरुस्ती आपल्या इथल्या कायद्याला धरून, आपल्या इथल्या घटनेला धरून आहे किंवा नाही हे परत एकदा सुप्रीम कोर्ट चेक करू शकतं आणि परत मूलभूत संरचनेला इथं कुठं धक्का लागतोय का हे सुद्धा तपासलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे सहजासहजी या आरक्षणाला धक्का लावता येणार नाही. आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो जातीविरुद्ध जाती असं लढण्याचा नाहीये, तर दुर्बल घटकांची बाजू समर्थपणे मांडण्याचा आहे, या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. स्वातंत्र्य, समता, न्याय या मूल्यांवरती आधारलेली व्यवस्था ज्यावेळेस आपल्या इथं निर्माण केली जात होती तर त्याच्यासाठीचा आरक्षण हा एक महत्त्वाचा टप्पा आहे, हेही तुम्ही समजून घ्या. म्हणूनच कलम चौदा मध्ये समानता याच्याविषयी बोलल्यानंतर पुढच्याच कलमामध्ये असं म्हटलेलं आहे, कलम पंधरामध्ये म्हटलेलं आहे फॉर the advancement, म्हणजे जीवनाच्या क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी मागासलेल्या वर्गासाठीची तरतूद जी आहे ती करण्यासाठी राज्याला सर्वतोपरी अधिकार देण्यात आलेले आहेत. फक्त आर्थिक प्रगती करण्यासाठी ह्या सर्व तरतुदी करण्यात आलेल्या नाहीत हे समजून घ्या. सामाजिकदृष्ट्या सुद्धा तो वर्ग, ती व्यक्ती जी आहे ती पुढे येणं गरजेचं आहे, म्हणून ह्या सर्व तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. हे जोपर्यंत होत नाही तोवरती आरक्षण या मुद्द्यावरती उत्तर मिळणं आजच्या दिवशी तरी अवघड आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.